आता बातमी आहे लाडक्या बहिणींच्या संदर्भातील. आता लाडक्या बहिणींना रक्षाबंधनानिमित्त मोठा धक्का बसलेला आहे, कारण की लाडकी बहीण योजना अडचणीत आलेली आहे. सरकारकडून घरोघरी पडताळणी जी आहे ती सुरू केलेली आहे. आता यापुढे फक्त एक घर आणि एकच लाडकी बहीण असा हा नियम असणार आहे. मग कोणाकोणाला हे पैसे मिळणार आणि याबाबतची संपूर्ण अपडेट आपण बघणार आहोत. अशाच अपडेटसाठी तुम्ही किसान हेल्पर मराठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून लेटेस्ट अपडेट घेऊ शकता. महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेभोवती आता संशयाचे वळसे पडत आहेत. लाखो महिलांना दरमहा दीड हजार रुपयांचा लाभ देणाऱ्या या योजनेत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे सरकारने योजनेच्या लाभार्थ्यांची घरोघरी जाऊन पडताळणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जालना जिल्ह्यात तब्बल सत्तर हजार महिलांची यादी तयार करण्यात आली असून अंगणवाडी सेविकांमार्फत त्यांच्या घरी जाऊन पात्रता तपासली जाणार आहे. अनेक घरांमध्ये एकाच वेळी अनेक महिलांनी लाभ घेतल्याचे निदर्शनास आल्यामुळे ही कारवाई हाती घेण्यात आली आहे. अपात्र ठर ठरवणाऱ्यांची नावे थेट ठरणाऱ्यांची नावे थेट योजनेतून वगळली जाणार आहेत. या योजनेच्या सुरुवातीला पात्रतेचे निकष नीट न तपासता मंजुरी दिली गेली होती, त्यामुळे अपात्र अर्जदारांना देखील फायदा झाला. धक्कादायक बाब म्हणजे राज्यात चौदा हजार अधिक पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला असून त्यांना जवळपास दहा महिने पंधरा हजार रुपये मिळाले. एकूण एकवीस कोटी रुपयांचा आर्थिक अपहार व्यवहार झाल्याचं समोर आले. तसेच दोन हजारपेक्षा जास्त महिला सरकारी कर्मचाऱ्यांनीही या योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. एकूण एक पॉईंट साठ लाख कर्मचारी पड कर्मचाऱ्यांनी पडताळणी केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलेला आहे. विधानसभा निवडणुकापूर्वी गाजलेल्या या योजनेला प्रारंभी प्रचंड जनसमर्थन लाभलं होतं. मात्र आता या योजनेमुळे शासनावर मोठा आर्थिक भार पडत आहे आणि हा भार पडत असल्याने काटेकोर पडताळणी करून अपात्र लाभार्थ्यांना बाहेर काढण्याची मोहीम राबवली जात आहे. योजनेच्या विश्वासार्हतेसाठी आणि आर्थिक शिस्तीसाठी ही कारवाई अत्यावश्यक ठरत आहे. जर रेशन कार्ड वेगवेगळे असेल तर त्यांच्यासाठी काय नियम आहे का, तर तो नियम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, कारण की याच्या संदर्भातील अपडेट आत्ता तरी आलेली नाही, परंतु लवकरच तुम्हाला अपडेट ती मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवरती आपण लेटेस्ट न्यूज आणि त्याचबरोबर सरकारी योजना, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी योजना असतात त्या आपण घेऊन येत असतो, त्यामुळे जरूर सबस्क्राईब करा.